नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. इराणमधलं जे गंभीर संकट उभं राहिलेलं आहे त्या संदर्भाने वेगवेगळे प्रवाद ऐकू येतात. मी प्रवाद हा शब्द मुद्दाम योजते आहे आणि त्याला काही कारणं आहेत. जितक्या प्रमाणामध्ये तुमच्या कानावरती प्रचार येऊन आदळतोय तितक्या प्रमाणामध्ये इराणमध्ये खरोखरच जनमत प्रक्षुब्ध आहे का, असा प्रश्न आता काही तज्ञच विचारायला लागलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की स्टारलिंकच्या माध्यमातून हे व्हिडिओ सगळे अपलोड होत होते म्हणून सांगितलं गेलं आणि मग नंतर इराणनी त्याच्यावरती लष्करी दर्जाचे जॅमर वापरून त्यातले जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के स्टारलिंक अपडेट जे आहेत ते त्यांनी डिझेबल करून टाकले. स्टारलिंक जरी ओपन करून दिली आणि ती फुकट असली तरी देखील तुम्हाला ग्राउंड स्टेशन लागतं. ही ग्राउंड स्टेशन जी आहे ती बलुचिस्तानमधून इराणमध्ये नेण्यात आली असं सांगितलं गेलंय. आणि बलुचिस्तानमध्ये मुळात ती कशी होती तर बलूच लिबरेशन आर्मीसाठी म्हणून दिलेली ही जी ग्राउंड स्टेशन होती ती समाव पाकिस्ताननी कशी स्वतःच्या ताब्यात घेतली आणि इराणमध्ये पाठवली, हे एक गुलदस्तातली गोष्ट आहे. बलूच लिबरेशन आर्मीनी सहजासहजी ते दिलं असेल असं नाही, कुठे ना कुठेतरी यांनी छापे घालून ती युनिट्स आहेत ती ताब्यात घेतलेली असणार. पाकिस्तानचा उल्लेख केला आपण, त्यामुळे तुमचे कान टवकारले असतील. हे सगळे निदर्शनं जी आहेत ती निदर्शनं जास्त करून आता आपण जर काय ग्राफ बघितला तर शहरांमधून त्याचा जो प्रतिसाद आहे तो जास्त तीव्र आहे असं दिसतं. आणि काही काही शहरांमध्ये रात्रीचे लोक बाहेर पडतात, म्हणजे दिवसाभराची कामं केल्यानंतर उरलेल्या वेळामध्ये म्हणून अशा वेगवेगळ्या पद्धतीचं हे सगळं आंदोलन चाललेलं आपल्याला दिसतं. आणि त्याचं मूळ असं म्हणतात की बँका ज्यावेळी बंद झाल्या त्यावेळी दुकानदारांवरती एक मोठं संकट आलं आणि मुळात त्यांनी असा बंद पुकारला, त्याचा फायदा घेऊन उरलेल्या शक्ती त्याच्यामध्ये उड्या घालून आत पडलेल्या आहेत. आणि मग एकदा आंदोलन सुरू झालं की त्याचा वापर गैरवापर कसा करतो, कोण करतो हे आपण बांगलादेश आणि नेपाळमध्ये बघितलेलं आहे. पण इराणमध्ये ही गोष्ट जी आहे ती तेवढीशी सोपी नाही. मी मला वाटतं मी माझ्या आधीच्याही व्हिडिओमधून सांगितलेलं होतं. एक थोडीफार तुम्हाला दिसेल की इस्लाम विरोधाची लाट वगैरे आलेली, कारण असं दिसतंय की तिकडे मशिदींना लोक आगी लावताना दिसतायत वगैरे, पण ती सुद्धा थोडीशी मी म्हणेन दिशा फसवी आहे. याचं कारण अशा मशिदींना लोक हल्ले करतायत, आगी लावतायत जिथे I R G सीचे कमांडर हे लपून बसलेले आहेत. तेव्हा लोकांचा रोष जो आहे तो I R G सीच्या कमांडर्स वरती आहे किंवा एकंदरीतच जे अत्यंत कर्मठ असं धर्मपालन करण्याचा जो आग्रह धरणारे होते आणि त्यासाठी लोकांना वेठीला धरणारे जे लोक होते त्या सगळ्यांचा निपटा करायचं काम जनतेने ठरवलेलं आहे. आणि त्यानुसार ह्याचा अर्थ ते एकदम सगळेच जण धर्म सोडतील वगैरे अशा भ्रामक कल्पना आपण शहरामध्ये ही भावना जास्त तीव्र दिसेल तुम्हाला, परंतु खेडोपाडी मात्र अजूनही एक रूढीवादी परंपरावादी समाजच आहे. इराण हा इतका मोठा देश आहे की त्याच्यामध्ये अशा प्रकारचं जे अपरायझिंग आहे ते अपरायझिंग म्हणजे नेपाळमध्ये करणं सोपं आहे. अख्खा नेपाळ म्हणजे एक काठमांडू शहर आहे, उर्वरित ह्याला काही महत्व नाही. बांगलादेशची पण अवस्था तीच होती, तशी अवस्था इराणची नाहीये. आणि दुसरं, इराणनी स्वतःच्या संरक्षणाची जय्यत तयारी ठेवलेली आहे देशामध्ये. It's a well equipped, म्हणजे त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी उत्तम आहे, लोक हुशार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने. हा एक आहे की टोटल इन्फिल्ट्रेशन, म्हणजे इस्रायलनी किती प्रमाणामध्ये तो देश पोखरून काढलाय याची आपल्याला कदाचित फार कल्पना सुद्धा येत नाहीये. पण इस्रायलच्या जोडीला पाकिस्तान सुद्धा मैदानात उतरलेला आहे, ही गोष्ट बिलकुल विसरता कामा नये. पाकिस्तान कशासाठी उतरलेला आहे? अर्थातच त्यांना पैसे हवे आहेत, कारण सगळीकडे भिका मागून काम झालेलं आहे. तेव्हा अमेरिकेने सांगितलेलं आहे की इथे जे काय दोनदा तीनदा ते जे डिनर इन्व्हिटेशन का काय लंच इन्व्हिटेशन होतं ना, त्याची किंमत असते आणि ती किंमत म्हणून आज पाकिस्तानी घुसलेले आहेत इराणमध्ये. ह्या बातम्या फारशा बाहेर येत नाहीत, परंतु त्यांचा जो अस्तित्व आहे ते अतिशय आपल्याला ठळकपणे आता हळूहळू पुढे यायला लागलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने हल्ले होत आहेत, I R G सीचे कमांडर मारले जात आहेत, टिपून मारले जात आहेत, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अशा तशाच कोणी करेल असं नाही. कदाचित इस्रायलचे लोक आहेत ते आयडेंटिफाय करत असतील आणि प्रत्यक्ष खात्मा करायचं काम पाकिस्तानी टीम्स करत असतील. तर तुम्हाला एक रेफरन्स देते. तो रेफरन्स असा आहे की ज्या वेळेला लिबियामध्ये अशा प्रकारे अमेरिकन सैन्य घुसलेलं होतं, आठवत असेल तुम्हाला ते, त्यावेळेला लिबिया लिबियामध्ये त्याच्यामध्ये आपल्या महान पत्रकार बरखादत अख्खी टीम घेऊन गेलेल्या तुम्हाला आठवत असतील. आणि ती टीम अगदी जोराजोरात प्रचंड त्यांचं इतकं कौतुक झालं की she is a brave journalist वगैरे वगैरे. परंतु त्याच्या आड त्या बरखादतच्या जे सगळा एंटुरेज होता त्याच्या आड कोण होतं हे काही स्पष्टपणे आपल्याला कोणी सांगितलेलं नव्हतं. पण लिबियामध्ये जो संघर्ष झाला गड्डाफीला खाली खेचण्यासाठी, त्याच्यात सुद्धा पाकिस्तानचे हस्तक वापरले गेले होते. आता थोडी फिट्टमफाट झाली असं तुम्ही म्हणू शकाल. म्हणजे एक्यू खान ह्यांनी न्यूक्लिअर सिक्रेट्स आणि सगळं मटेरियल जे आहे त्याचं कसं प्रॉलिफरेशन केलं, म्हणजे लिबियापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि ती सगळी जी ट्रान्झॅक्शन्स आहेत ती अमेरिकेने पकडली. ते पुरावे जे आहेत ते दिल्यानंतर मग गडाफीने ते मान्य केलं आणि गडाफीने आणखी पुरावे दिले. ते सगळे पुरावे घेऊन अमेरिका मुशर्रफकडे गेली होती आणि एक्यू खानवरती कारवाई करा. म्हणजेच एक प्रकारे <laughs> पाकिस्तानकडून न्यूक्लिअर आर्सेनल लिबिया घेत होता, ही लिंक अमेरिकेनेच सिद्ध केलेली होती. तेव्हा आपलं गुपित जे आहे, बिंग जे आहे फोडणारा गदाफी हा एक प्रकारे पाकिस्तानचा शत्रू बनून गेलेला होता. आणि मग त्याची परतफेड म्हणून असेल किंवा पाकिस्तान आणि अल कायदा, आयसिस टाईपचे जे फोर्सेस आहेत त्यांचं जे एकंदरीत आपण म्हणतो ना गुळपीठ जमलेला आहे, त्याचा वापर अमेरिकेने केला असेल आणि ते फोर्सेस तिकडे लिबियात वापरले गेले आहेत. आता बरखादतच्या एंटुरेज बरोबर काय झालं आणि हे सगळे जे हस्तक होते ते नेमके लिबियामध्ये काय करत होते याचं साद्यंत वर्णन भारताला एक प्रकारे मिळत होतं. त्यामुळे तुम्ही बघाल तर जिथे जिथे मुस्लिम जगतामध्ये अमेरिका अशा प्रकारच्या कारवाया करते तिथे तिथे फडकं मारायला पाकिस्तान्यांना ते वापरत असतात. ते इराणमध्ये सुद्धा ते वापरत असतील तर बिलकुल नवलाची गोष्ट नाहीये. हेच आधी झालं होतं. म्हणजे काही जणांनी ही शंका व्यक्त केली होती, आपण जेव्हा ऑपरेशन सिंदूर हा प्रकार केला त्यावेळेला did we disturb American plans in Iran असा एक प्रश्न विचारला गेलेला होता. म्हणजे आपल्या लढाईमुळे अमेरिकेची इराण कारवाई बारगळली अशी तर अवस्था नव्हती ना, ही एक शंका, साधारण शंका होती त्यावेळेला. नेमकी तशीच परिस्थिती आता सुद्धा आहे, कल्पना बघा तुम्ही. म्हणजे पाकिस्तान जे काही इराणमध्ये जाऊन करत आहे त्याचे अनेक धागेदोरे आहेत, लक्षात घ्या. त्यातला एक धागादोरा असा आहे की आपल्या जनतेचं लक्ष त्या सगळ्यावरती जाऊ नये, म्हणजे पाकिस्तानचा त्याच्यामध्ये सहभाग आहे, आपलेही हात रक्ताने रंगलेले आहेत, हे जनतेसमोर येऊ नये म्हणून पाकिस्तान इथे त्याच्या ईस्टर्न फ्रंटवरती म्हणजे भारताच्या सरहद्दीवरती सतत काही ना काहीतरी डिस्टर्बन्स तयार करताना दिसतोय. आणि आपले सैन्याचे अधिकारी जे आहेत मोठे मोठे, त्यांनी आताच सांगितलं की आम्हाला नियंत्रण रेषेच्या पलीकडे दहशतवाद्यांची लॉन्चिंग पॅड्स तयार झालेली दिसत आहेत, असा इशाराच त्यांनी दिला. अनेक वेळेला नुसते ड्रोन येत आहेत आणि ते ड्रोन कदाचित फसवे ड्रोन सुद्धा असू शकतील, पण अशा पद्धतीने बातम्या सोडल्या जात आहेत की आमचा भारतीय मीडिया जो आहे तो ओ आला ड्रोन आला ड्रोन आला म्हणून धावत सुटलेला आहे. त्याच्यामुळे मोदी सरकार काय करणार वगैरे असे सगळे लफेबाजी चालू आहे, ती सोडून द्या. पण तुमचं लक्ष सगळं जे आहे पाकिस्तानच्या जनतेला बरं वाटतं ना की आपला ड्रोन भारतावर जातोय, तिकडे लक्ष त्यांचं वळवलं आणि इथे इराणमध्ये साफसफाई करण्यासाठी फडका मार फडका मार पाकिस्तानी हस्तक जाऊन पोचलेले आहेत. तेव्हा एका बाजूला हे केल्यानंतर तिथे इराणमध्ये अं, काही मॉस्क सुद्धा डॅमेज होताना दिसत आहेत आपल्याला. एवढंच नाही तर खुद्द पाकिस्तानामध्ये एकदा का ती शियांची सर्वोच्च राजवट आहे आजच्या घडीला, संपूर्ण जगामधले शिया राजवट म्हणजे इराणची राजवट आहे आणि पाकिस्तान मधल्या शियांचं जीवन मरण हे इराणमध्ये शिया राज्यावर असण्यावरती आहे, कारण ते तिथे राज्यावर आहेत तोवर ह्यांचं जीवित मात्र जे आहे ते सुरक्षित आहे पाकिस्तानामध्ये. ते तिकडे जर का मुळं हलायला लागली म्हटल्यानंतर पाकिस्तानात सुद्धा शियांच्या दर्ग्यावरती हल्ले सुरू झालेले आहेत. त्यात ती राजवट कोसळली तर पाकिस्तानमधल्या शियांना सुद्धा फार, शिया आणि अहमदिया दोघांनाही फार मोठं संकट हे भोगायला लागू शकतं. मी कदाचित माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये हा सगळा उल्लेख केलेला असेल. हे सगळं जे आहे ही लढाई म्हणजे अशी तुम्हाला रंगवून सांगितली जाते की आता म्हणजे माझ्या कालच्याही व्हिडिओमध्ये मी बघितलं की एकदम इराणमध्ये काय राजवट बदलणारे, ते कोसळून पडणारे वगैरे जे चित्र आहेत ते त्याच्याशी मी फारशी सहमत नाही. आणि त्याचं सर्वात मोठं कारण आता तुम्हाला सांगते, म्हणजे हा पाकिस्तानचा सहभाग आहे, इस्रायलचा सहभाग आहे, सगळं आहे. एक वेळ तुम्हाला आठवत असेल डोनाल्ड ट्रम्प यांनी इस्रायलनी जेव्हा गेल्या वेळी हल्ला केला, ते बी टू बॉम्बर काय पाठवले आणि ते कसे पेनिट्रेट करतात आणि त्यांचे बंकर सगळे उडवून टाकले आणि न्यूक्लिअर आर्सेनलला त्याच्या कसा हे केला वगैरे वगैरे, शेखी तर मिरवली. आणि नंतर बाहेर काय आलं तर तिकडचा माल हलवा अशी पूर्वसूचना अमेरिकेकडूनच अली खोमेनींच्या सरकारला मिळालेली होती आणि ती सरकारला मिळाली, त्यांनी ते हलवलं आणि मग हल्ले झाले. म्हणजे संगनमताने एक प्रकारे हा हल्ला झाल्यासारखा आहे, म्हणजे मी हल्ला करतो, तू सांभाळून घे स्वतःला, असं सांगितलं जातं. तर हे सगळं नाटक काय आहे आणि हे नाटक आता परत रिपीट होतंय की काय, ही शंका माझी जी आहे ती अशासाठी आहे की इराणची राजवट कोसळवणं अमेरिकेला बिलकुल सोपं नाही. आणि त्यातलं सर्वात मोठं कारण असं आहे, असू शकतं की इराण समृद्धीकरण, युरेनियमच्या समृद्धीकरणाची एक त्यांनी लेव्हल पातळी गाठलेली होती आणि त्याच्यासाठी म्हणून इस्रायल सतत अस्वस्थ होता, व्यथित होता की हे जर का इथून पुढे आणखी त्यांनी समृद्धीकरण केलं तर आमचं काय होईल, ही इस्रायलची प्रचंड मोठी चिंता होती. तेव्हा इराणकडे असा साठा नसेलच अशी गॅरंटी कोणी देऊ शकत नाही आणि तो कुठे ठेवलेला असेल ह्याचीही गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, हेही लक्षात घ्या. इराणकडे टेक्नॉलॉजिकल एक्सपर्टीज आहे, तसा नसता तर त्यांनी स्टारलिंक मला सुद्धा मज्जाव करून दाखवला नसता. अगदी भले तुम्ही म्हणाल रशियन टेक्नॉलॉजी आहे का चीनीची आहे वगैरे, पण त्यांच्याकडे इंडिजिनस हुशार इंजिनियर्स आहेत ही बाब आपल्याला विसरता येत नाही. नाहीतर ती जी काय त्यांनी शास्त्रीय प्रगती केली आहे ना, ती एवढीशी सोपी ठरली नसती. तेव्हा ह्या न्यूक्लिअर साठ्याला अमेरिका जास्त भीते हे लक्षात. ते जे काही अर्धवट समृद्धीकरण केलेलं असेल कदाचित साठ टक्के असेल, सत्तर टक्के असेल, नव्वदच्या वरती तर निश्चित गेलेले नाहीयेत, पण अशा साठा सुद्धा कुठे जर का त्याला हात लागला तर त्याच्यातून होणारा जो किरणोत्सर्ग असेल तो मॅनेज करणं सोपं नाही, कारण ते त्या एरियापुरतं राहणार नाही, हेही लक्षात घ्या. आणि म्हणून अमेरिकेला पन्नास वेळा विचार करावा लागतोय. त्यांनी किती तंबी दिली तरी तुम्ही बघितलं असेल की ट्रम्प यांनी एकच गोष्ट सांगितली की रस्त्यावर आलेल्या निदर्शकांवर गोळीबार करू नका. ही रेड लाईन अमेरिकेने दिलेली आहे, ती रेड लाईन जोवर इराणचं सरकार क्रॉस करत नाही तोपर्यंत अमेरिका कारवाई करणार नाही. आणि अमेरिका कारवाई करणार नाही कारण त्यांना सुद्धा हा सगळा अणुसाठा कुठे ठेवलेला आहे ह्याची कदाचित बित्तम बातमी अजूनही मिळालेली नसेल. आणि कितीही छोटा साठा कुठेही जर साठवलेला असेल तर तो घातक असणार आहे हे लक्षात घ्या. आणि म्हणून अमेरिका भलत्या फंदात पडणार नाही. ट्रम्प कितीही आपल्याला म्हणतो ब्रॅव्हॅडो ज्याला म्हणतो ना, वीरश्री दाखवणारे असले, शर्थ करतोय मी अमुक वगैरे, ते सगळं सिनेमात दाखवल्यासारखं सगळं व्यवस्थित चालू देत त्यांचं, पण ते ही स्टेप कधीही घेणार नाही, कारण त्या आण्विक साठ्याला हातबोट लागणं ही डेंजरस गोष्ट असते. आणि तुम्हाला मजा सांगते, ज्या वेळेला अशाच प्रकारे सद्दाम हुसेनला पदच्युत केला गेला, त्याच्यानंतर गद्दाफीला पदच्युत केला गेला, त्यावेळेला कुठेतरी इराण किंवा रशियाची प्रतिक्रिया आलेली होती की सद्दाम असेल किंवा गद्दाफी असेल त्यांच्याकडे आज अणुबॉम्ब असता तर अमेरिकेने अशा प्रकारे त्यांना फरफटून बाहेर काढलंच नसतं, काढू शकली नसती अमेरिका. आणि म्हणून इराण हा त्याला म्हणतात ना जीवापाड मेहनत का करत होता की ते तंत्रज्ञान आपल्याकडे यावं, कारण ते तंत्रज्ञान असेल तर माझी राजवट ही स्थिर राहू शकते, तिला अमेरिका तशा पद्धतीचा हात लावू शकणार नाही याची त्यांना ती हमी आहे. सुरक्षेची हमी म्हणतो ना आपण, ती त्यांच्यासाठी ती सुरक्षेची हमी, ती भले इतरांसाठी असुरक्षिततेची भावना निर्माण करत असेल, पण त्यांना स्वतःचं स्थैर्य पाहिजे असेल तर त्यांना तो न्यूक्लिअर साठा हा महत्वाचा झालेला आहे. In a way it's a good thing की ट्रम्प ॲक्नॉलेजेस की त्यांच्या तिथे कारवाई करण्याला ज्या मर्यादा आहेत त्या वास्तवाची त्यांना जाण आहे आणि त्या लिमिट्समध्ये राहून ते कारवाई करतायत, ही गोष्ट खरोखरच चांगली म्हणावी लागेल. या मर्यादांमध्ये राहूनच ही जी निदर्शनं आहेत ती चालू राहतील, काही काळाने ती मावळतील सुद्धा, कारण अशा प्रकारे आंदोलनं महिनोन महिने चालू ठेवणं हे आंदोलकांना शक्य नसतं. ते एक प्रकारे मोठ्या हेडलाईन्स तयार करायच्या आणि बघा ट्रम्पनी कशी ऍक्शन घेतली वगैरे, हे पिक्चर रंगवण्यासाठी हे सगळं चांगलं आहे, माध्यमांसाठी पण चांगलं आहे. भारतातली माध्यमं तर काही विचारूच नका, पण खरी वस्तुस्थिती ही अशी आहे. आणि दुसरी महत्वाची बाब मला सगळ्यांना सांगायची आहे, भारतामधले आमचे हिंदू आहेत ना, ते अतिशय निष्पाप आहेत, त्यांना कसली शंका येत नाही, शत्रुबोध तेवढासा नाही असं मी कदाचित म्हणेन जास्त करून. तर एक लक्षात घ्या की इस्लामी जनता ही, आपलं इराणची जनता ही कशी कट्टरपंथी इस्लामच्या विरोधामध्ये उठून उभी राहिलेली आहे वगैरे, हे जे सगळं चित्र सांगितलं जात आहे त्याच्यात कितपत तथ्य आहे ह्याचा आपण सुद्धा दोन पावलं मागे ठेवून विचार करायला पाहिजे. कारण एक लक्षात ठेवा की ती राजवट कोसळली तर तिथे जे येतील ते आयसिस येतील, अल कायदाचे रेमनंट्स येतील आणि इथून घुसलेले पाकिस्तानी येतील. म्हणजे आत्ता आत्ताशी आपण अफगाणिस्तानला पाकिस्तानच्या प्रभावातून बाहेर काढायला आपल्याला यश आलं, तर आता काय अख्खा इराण त्यांच्या घशात घालायचा आहे? तेव्हा कुठेतरी आपल्या अपेक्षांना सुद्धा मर्यादा असल्या पाहिजेत. कट्टरपंथी इस्लामच्या विरोधात काहीतरी व्हावं ही जी आपली प्रदळ प्रबळ अशी इच्छा असते ना, त्या इच्छेच्या मर्यादा ज्या आहेत त्याही आपण लक्षात घ्याव्यात असं मला वाटतं. आणि कुठेतरी वाहवत जाऊ नये या सगळ्या प्रचाराच्या मागे, एवढीच मी विनंती करीत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. एकच तेवढंच सांगते आहे की कुठच्याही प्रकारच्या शॅडो बॅनिंग मधून बाहेर पडायचं असेल तर तुमच्याकडून ह्या तीन गोष्टी होऊ शकल्या तर त्या सहकार्यानेच मी ह्याच्यातनं बाहेर पडू शकते. धन्यवाद.